नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai तुम्हाला नवीन गोष्ट सांगणार आहे. चला तर मग ऐकूयात. गोष्टीचं नाव आहे तरतमाचा विरंगुळा. बालमित्रांनो, सिंह हा शक्तिमान प्राणी आहे. सिंहाला इतर सर्व पशूंपेक्षा जास्त शक्ती असते. तो मोठा देखणा असतो. तीक्ष्ण नखांचे पंजे नि धारदार दातांचा अक्राळ विक्राळ जबडा यांनी तो सज्ज असतो. पण तरी देखील आपल्याला निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाला तो एकदा एकसारखा दोष देऊ लागला. त्याची मुख्य तक्रार होती ती अशी की इतके सर्व असूनही त्याला म्हणजे सिंहाला कोंबड्यांची फार भीती वाटते. हो, सिंहाला कोंबड्यांची फार भीती वाटते. त्याची ती तक्रार ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, मला रे का दोष देतोस? माझ्या हाताने जी जी शक्य होती ती ती देणगी मी तुला देऊन टाकली आहे. याहून अधिक तुला देण्यासारखे मजजवळ काही नाही. भीती वाटते, भित्रट आहेस, मान्य कर. ते ब्रह्मदेवांचे म्हणणे ऐकून सिंहाला फार फार वाईट वाटले आणि आपल्या भित्रेपणाबद्दल तो स्वतःलाच दोष देऊ लागला. शेवटी त्याला वाटू लागलं, यापेक्षा मरण पत्करलं. अशाच गोंधळलेल्या मनस्थितीत त्याची आणि एका हत्तीची गाठ पडली. नमस्कार नमस्कार. तर असे नमस्कार चमत्कार झाल्यावर सिंह हत्तीबरोबर बोलावयास म्हणून थांबला. ते दोघे बोलत असताना सिंहाच्या एक गोष्ट लक्षात आली की हत्तीचे कान सारखे टवकारलेले आणि हलत आहेत. तेव्हा सिंह आश्चर्याने त्याला म्हणाला, अरे हत्ती दादा, अरे हे काय? क्षणभर देखील तुला तुझे कान स्थिर ठेवता येत नाहीत. काय रे, काय आहे ही भानगड? सिंह हत्तीला असे विचारित होता, इतक्यात त्याला एक भुंगा दिसला. हत्तीच्या मस्तकाभोवती गुंग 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 करीत तो भुंगा फिरत होता. सिंहाकडे पाहत त्याच वेळी हत्तीही म्हणाला, सिंहा राजा, पाहिलंस पाहिलंस ना हा प्राणी? तो छोटासा प्राणी भुंगा जर माझ्या कानांच्या दंड्यात एखाद्या वेळी शिरेल तर आटोपलाच माझा ग्रंथ. ते सर्व पाहून आणि ऐकून मात्र सिंहाला मनात वाटलं, चला आता काही मला मरण्याचं कारण उरलेलं नाही. मी दिसायला चांगला, मोठा आणि बळकट आहेच, पण त्या हत्तीपेक्षा खासच जास्त दैववान आहे. तो एवढ्याशा भुंग्याला घाबरतो, मी कोंबड्याला घाबरतो. भुंग्यापेक्षा कोंबडा हा प्राणी अधिक भयकारक आहे हे तरी निश्चित. बालमित्रांनो, दुसऱ्यांच्या संकटाच्या तुलनेत आपल्याला असलेलं संकट हे थोडं कमी जाणल्यानंतर काही वेळा लोकांना समाधानही लाभतं आणि काही वेळा मार्गही सापडतो. तर अशा प्रकारे एखाद्या गोष्टीची भीती आपल्याला वाटू शकते. भय, भीती वाटणं हे माणसाला देखील जन्मताच मिळालेली गोष्ट असते. भीती वाटली तर त्यावर मात करता आली पाहिजे आणि ती विचाराने, योग्य लोकांशी चर्चा करून आपल्याला करता येऊ शकते, हे खरं आहे. त्यामुळे तरतमाचा आपण समतोल राखला पाहिजे. गोष्टीचं नाव आहे तरतमाचा विरंगुळा. यापुढे आपण भयभीत व्हायचं नाही आणि झालो तरी त्याचं जास्त काही वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण जगातील मानव प्राणी असोत, पशुपक्षी असोत, जन्मताच भीती त्यांच्याबरोबर आलेली असते. थोडक्यात अशा वेळी आपण शांत राहून पुढे वाटलेल्या भीतीला, समस्येला, संकटाला तोंड देऊ शकतो यावर विश्वास ठेवायचा आणि त्या भीतीला तोंड द्यायचं. आलं का लक्षात? तरतमाचा विरंगुळा ही गोष्ट आपल्याला सांगितली तुमच्या Archana ताईने. बालमित्रांनो, आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.